नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर येवल्यातील इच्छुक उमेदवार गोरख पवार यांनी आमदार रोहित पवारांची पुण्यामध्ये भेट घेतली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर विवा विधानसभेचे लवकरच बिगुल वाजण्याची शक्यता निर्माण झाली असून इच्छुक उमेदवार आपली वर्णी लावण्यासाठी नेत्यांच्या गाठीभेटी घेत आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते आमदार रोहित पवार यांची येवल्यातील इच्छुक उमेदवार गोरख पवार यांनी पुण्यातील गहुंजे स्टेडियम या ठिकाणी भेट घेऊन चर्चा केली आहे. या प्रसंगी गोरख आबा समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.